Wada येथे कृषी प्रक्रिया प्रतिपूर्ती सप्ताहाचे आयोजन. एकोणीस सप्टेंबर रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय वाडा येथे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना P M F M E कृषी प्रक्रिया प्रतिपूर्ती सप्ताहाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात तालुका कृषी अधिकारी हरीश मारकर यांनी M P M F M E योजनेची माहिती व प्रक्रिया उद्योगाबाबत मार्गदर्शन केले. जिल्हा संसाधन व्यक्ती दिवेश फस्टे यांनी सामायिक पायाभूत सुविधा व अन्न परवाना नोंदणी, अन्न सुरक्षा याबद्दल मार्गदर्शन केले, तर जिल्हा संसाधन व्यक्ती स्वाती पवार यांनी P M F M E चे मार्गदर्शन केले. तसेच H D F C bank प्रतिनिधी मनीष दिनकर, I D B I bank प्रतिनिधी बालाजी सूर्यवंशी यांनी कर्ज प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर शेतकरी मार्गदर्शन, प्रक्रिया उद्योगबाबत प्रश्न उत्तरे झाली. कार्यक्रमास दोनशे शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. त्यापैकी नव्वद जणांनी नवीन कृषी उद्योजक तसेच व्यवसाय वाढीच्या कर्ज सुविधेसाठी म्हणून नोंदणी करिता अर्ज भरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी अधिकारी संजय घरत यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी सहाय्यक सागर पाटील यांनी केले. तसेच कार्यक्रमासाठी एटीएम ज्योती कडव, कृषी अधिकारी पर्यवेक्षक सहाय्यक यांनी मोलाचे सहकार्य केले.
माझं प्रायोगिक तत्वावर शेतकरी उत्पादक कंपनी आणि जे शेतकरी उत्पादक गट आहेत त्यांच्यासाठी एक असं विशेष करून सांगण्याचं आहे की एक सामायिक पायाभूत सुविधा म्हणून एक याच्यामध्ये योजना आहे. आणि याचा एक प्लस पॉईंट म्हणून म्हणून मला एक सांगायचं आहे की Wada तालुक्यामध्ये एम I D C येते. येत्या पाच वर्षामध्ये एम I D C आपल्याला दिसून येईल. मग जर इथे जर एम I D सीमध्ये जर उद्योग आले, जर फूड प्रोसेसिंगचे किंवा असे कोणते उद्योग आले ज्यांना गोडाऊनची गरज लागली तर गोडाऊन कुठे करणार? त्यांच्याकडे जागा नाही आहे. आणि एखादी मॅन्युफॅक्चरर त्यांना गोडाऊनसाठी एक्स्ट्रा जागा घ्यायची तर ते घेऊ शकत नाही, म्हणून मग ते भाडे तत्वावर घेतात. आणि या भाडे तत्वावर घेण्यासाठी महिला बचत गट असतील, शेतकरी उत्पादक गट असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असतील किंवा शेतकरी उत्पादक म्हणजे गट असतील, तर यांच्यासाठी ही एक योजना आहे. आणि या योजनेतून आपण जसे गोडाऊन असतील किंवा कोल्ड स्टोरेज असतील किंवा जसे मसाल्याचे उद्योग आहेत, आपण तेही भाडेतत्वावर घेऊ शकतो. बाकीच्या कंपन्यांकडून आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्या उद्योग चालू करू शकतो. असे उद्योग या गटांसाठी, फक्त गटांसाठी, हे वैयक्तिक नाही आहे, हे फक्त गटांसाठीच आहे. तर याचा बेनिफिट माझ्या मते आपल्या Wada तालुक्यामध्ये सहा ते सात शेतकरी उत्पादक कंपनी तयार आहे, रजिस्टर्ड आहे. तसेच आत्म्याअंतर्गत रजिस्टर्ड केलेले मला वाटते पस्तीस ते चाळीस गट, माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस ते चाळीस असतील.